आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, पपई, केळी, ज्वारी आणि बेदाणा बाजाराची माहिती घेणार आहोत. आल्याचे दर टिकून. आल्याच्या दरात मागील 1.5 महिन्यापासून सतत सुधारणा होताना दिसते. व्यापाऱ्यांच्या माहितीनुसार सध्या आल्याला चांगली मागणी असल्यानं दर वाढले आहेत. मागील महिन्याभरातच आल्याचे दर क्विंटल मागे तब्बल 1500 रुपयांनी वाढले असून सध्या आले 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान विकले जात आहे. पावसाचा आल्याच्या आवकेवर थेट परिणाम झाल्याचंही जाणकार सांगतात. यासोबतच पुढील काळात सणासुदीच्या मागणीमुळे आल्याला अधिक उठाव मिळेल आणि दरात आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे, असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पपईचे दर स्थिरावले. पपईच्या बाजारभावात सध्या स्थिरता दिसून येते. मागणी कायम असताना बाजारातील आवक मात्र कमी झाल्यामुळे दरात सुधारणा झाली होती आणि हे दर आता टिकून आहेत. सध्या राज्यात पपईचं उत्पादन कमी आहे, त्यातच दर्जेदार पपईची मागणी ही वाढलेली आहे. त्यामुळेच शेतकऱ्यांना जागेवर 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटल पर्यंत दर मिळतोय. राज्यातील बाजारासोबतच उत्तर भारतातूनही पपईला मोठी मागणी आहे. श्रावण मास आणि धार्मिक कारणांमुळे ही मागणी आणखी वाढली आहे. व्यापाऱ्यांच्या मते आवक कमी असल्यानं पपईचे दर पुढील काही आठवडे स्थिर राहण्याची शक्यता आहे. मागील महिन्याभरापासून केळीचे दर दबावतच. मागील महिन्याभरापासून केळीला चांगला उठाव मिळतोय, त्यामुळे बाजारात केळीचे दर टिकून असले तरी शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही. गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर केळीची मागणी कायम असून किरकोळ बाजारात दर वाढले आहेत. मात्र शेतकऱ्यांना मिळणाऱ्या दरात वाढ झालेली नाहीये. सध्या बाजारात केळी प्रति क्विंटल 1500 ते 2000 रुपये या दरम्यान विकली जाते. शेतकऱ्यांची मागणी या दरापेक्षा अधिक असून योग्य भाव न मिळाल्यानं शेतकऱ्यांची अडचण वाढलेली आहे. शेतकरी संघटनांनी शासनाने हस्तक्षेप करून केळीला हमीभाव किंवा जास्त दर मिळावा अशी मागणी केली आहे. ज्वारीला मागणी कायम. अलीकडच्या काही वर्षांपासून गावरान ज्वारीची मागणी वाढलेली असली तरी दरात सुधारणा होत नसल्यानं शेतकऱ्यांची निराशा वाढली आहे. सध्या राज्यात ज्वारी गुणवत्तेनुसार प्रति क्विंटल 2500 ते 4000 रुपये दरम्यान विकली जाते. ज्वारी उत्पादनात अहिल्यानगर, धाराशिव, बीड, सोलापूर हे जिल्हे आघाडीवर आहेत. उत्पादन वाढत असूनही बाजारातील आवक सध्या कमी आहे. व्यापारी हमीभावापेक्षा कमी दरानं ज्वारी खरेदी करतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाहीये. ज्वारीला मागणी असली तरी पुढील काही आठवडे दर फारसे वाढणार नाहीत असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बेदाण्याचे दर तेजीतच. देशात यंदा बेदाण्याचे उत्पादन कमी झाल्यानं हंगामाच्या सुरुवातीपासूनच दर मागील वर्षीच्या तुलनेत अधिक आहेत. बेदाण्याला मागणीही चांगली असून त्याचा फायदा दराला मिळतोय. सध्या राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये बेदाणा 250 ते 350 रुपये प्रति किलो दरानं विकला जातोय. शेतकऱ्यांना 220 ते 270 रुपये प्रति किलो असा दर मिळतोय.
गणपतीसह आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर बेदाण्याची मागणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. व्यापारी आणि अभ्यासकांच्या मते ही मागणी पुढील काही महिने टिकून राहील आणि त्यामुळे दरात घट होण्याची शक्यता नाही आहे. हे होतं आपलं आजचं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.